निलेश चव्हाणच्या शस्त्र परवान्याबाबत धक्कादायक माहिती उघड. पुणे पोलिसांनी निलेश चव्हाणला नाकारला होता शस्त्र परवाना. सुरक्षेच्या कारणास्तव शस्त्र परवानगी नाकारली. मात्र निलेश चव्हाणनं केलं होतं गृह विभागात अपील. गृहराज्यमंत्र्यांच्या सुनावणीत शस्त्र परवाना दिल्याची माहिती समोर. निलेश चव्हाण याच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल असल्याची माहिती लपवली. vaishnavi hagawane मृत्यू प्रकरणामध्ये दररोज नवनवीन खुलासे होत आहेत आणि अशातच या प्रकरणातील सहावा आरोपी nilesh chavan याचा शस्त्र परवाना रद्द झाल्यानंतर आता त्याबाबतच एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. बलात्कारासारखा गंभीर गुन्हा दाखल असतानाही निलेश चव्हाणला शस्त्र परवाना मिळाला कसा, यावर आता अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. शस्त्र परवान्यासाठी केलेला अर्ज नाकारल्यानंतर निलेश चव्हाण यानं थेट मंत्रालयातील परवाना मिळवला. त्यामुळे तत्कालीन गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांची देखील या प्रकरणामध्ये आता चर्चा होऊ लागली आहे. हगवणे बंधूंनी सुद्धा बनावट कागदपत्र सादर करून शस्त्र परवाना मिळवल्यानं या दोन्ही भावांवर सुद्धा गुन्हा दाखल झालाय. तसंच त्यांचा शस्त्र परवाना देखील रद्द करण्यात आलाय. निलेश चव्हाणने सुद्धा पोलिसांनी शस्त्र परवान्याचा अर्ज नाकारल्यानंतर तो थेट मंत्रालयापर्यंत पोहोचला आणि मंत्र्यांच्या सुनावणीनंतर त्याला शस्त्र परवाना अखेर देण्यात आला. मात्र निलेश चव्हाणवर बलात्कारासारखा गंभीर गुन्हा दाखल असल्याची माहिती तत्कालीन गृहराज्यमंत्र्यांपासून लपवण्यात आल्याची धक्कादायक माहिती आता उघड झाली आहे. हगवणे बंधू आणि nilesh chavan यांना मिळालेल्या शस्त्र परवान्यावर खरं तर अनेक प्रश्न उपस्थित झालेत. याबाबत निलेश चव्हाणबाबत आता ही धक्कादायक माहिती समोर आली आहे. त्यामुळे पोलीस आणि प्रशासनावर शंका उपस्थित केल्या जात आहेत. निलेश चव्हाणनं पिस्तूल परवान्यासाठी पुणे पोलिसांकडे अर्ज केला होता. पोलिसांनी त्याचा अर्ज सुरक्षेच्या कारणास्तव फेटाळलाही होता. मात्र त्यानंतर निलेश चव्हाणनं गृह विभागात अपील केलं. तत्कालीन गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांच्याकडे याबाबतची सुनावणी झाली आणि चव्हाणला अखेर परवाना देण्याचा निर्णय झाला. मात्र त्यावेळी निलेश चव्हाणवर वारजे माळवाडी पोलीस स्टेशनमध्ये बलात्कारासारखा गंभीर गुन्हा दाखल होता. पुणे पोलिसांनी शस्त्र परवान्यासाठी परवानगी नाकारल्यानंतरही निलेश चव्हाण हा कोणाच्या मदतीने मंत्रालयापर्यंत पोहोचला यावर सुद्धा अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. गृह विभागाच्या आदेशानुसारच पुणे पोलिसांनी कार्यवाही करत चव्हाणला परवाना मंजूर केला होता. त्यामुळे या प्रकरणात काही राजकीय संबंधाचा वापर निलेश चव्हाणकडनं झालाय का याबाबतही आता पोलीस तपास करण्याची शक्यता आहे. हगवणे कुटुंबातील शशांक हगवणे आणि सुशील हगवणे यांनी देखील ग्रामीण भागात राहत असूनही शस्त्र परवान्यासाठी शहरी भागात राहत असल्याचे बनावट कागदपत्र पोलिसांना सादर केले आणि त्याच दरम्यान जालिंदर सुपेकर हे त्यांचे मामा त्यावेळी पोलीस अतिरिक्त आयुक्त होते आणि त्यांनीच यांच्या शस्त्र परवान्याच्या अर्जावर सही केल्याचं तपासात समोर आलंय. त्यामुळे एकूणच vaishnavi hagawane मृत्यू प्रकरणातील या आरोपींचे शस्त्र परवाने आता वादग्रस्त ठरलेत.
आतापर्यंत vaishnavi hagawane मृत्यू प्रकरणात हगवणे कुटुंबाचे कारनामे आणि सोबतच आरोपी असलेल्या निलेश चव्हाणचे कारनामे समोर येत आहेत. आता निलेश चव्हाणच्या शस्त्र परवान्याबाबत ही धक्कादायक माहिती समोर आल्यानंतर पुन्हा काही वेगळी कारवाई त्याच्यावर होणार का हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. एकूणच या प्रकरणावर तुमची मतं कमेंट करून नक्की आम्हाला सांगा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर लोकमतचं फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, लोकमत व्हिडिओ.